शेतकरी मित्र शिवसेना नेते आजीतभाऊ मगर यांनी कळमनुरी विधानसभेमधील विविध ठिकाणी कावड यात्रेनिमित्त भेटी देऊन कावड यात्रेत सहभागी झाले होते. शेतकरी मित्र शिवसेना नेते आजीतभाऊ मगर हे कळमनुरी विधानसभेतच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्र म्हणून ओळखले जाणारे आजीतभाऊ मगर यांनी विविध ठिकाणी कावड यात्रांना भेटी देऊन कावड यात्रेत सहभागी झाले. सकल मराठा समाजाच्या वतीने श्री यशवंतेश्वर चिंचोली महादेव मंदिर येथून खानापूर सोमेश्वर महादेव कावड यात्रा काढण्यात आली होती. आजीतभाऊ मगर यांनी कावड यात्रेत सहभागी होऊन दर्शन घेतले. कावड यात्रेस भक्तांचा आनंद द्विगुणित करून हर हर महादेवाच्या जयघोषात यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांमध्ये शेतकरी मित्र शिवसेना नेते आजीतभाऊ मगर सहभागी झाले होते. तसेच केदारलिंग पांढुर्णा ते बासंबा गावापर्यंत कावड यात्रा काढण्यात आली होती. याप्रसंगी शेतकरी मित्र शिवसेना नेते आजीतभाऊ मगर यांनी कावडी सोबत पायी यात्रेत सहभाग घेऊन केदारनाथ ते पांढुर्णा बासबा कावड यात्रेचे दर्शन घेऊन कावड यात्रेमध्ये सहभागी झाले व भक्तांच्या आनंदात शेतकरी मित्र शिवसेना नेते आजीतभाऊ मगर सहभागी झाल्याने भक्तजनांचा आनंद द्विगुणित करणारे शेतकरी मित्र आजीतभाऊ मगर यांनी हजारोंच्या भक्तजनांच्या सोबत सहभागी होऊन आरती महापूजा करून भाविक भक्तांसह कावड यात्रेनिमित्ताने शेतकरी मित्र आजीतभाऊ मगर उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.